नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ब्लाऊजला गोट कसा तयार करायचा. कारण काय होतं, बऱ्याच मैत्रिणी ब्लाऊज तर खूप छान शिवतात, पण बऱ्याच वेळा असा प्रॉब्लेम होतो की गोट केल्यानंतर तो गोट एकतर उलटतो किंवा चपटा होतो किंवा एकतर त्याचा गळा तयार झाल्यानंतर तो गळा लूज पडतो, असे बरेच प्रॉब्लेम्स येतात आणि त्यामुळे इतका छान ब्लाऊज शिवून सुद्धा गोटमुळे थोडंसं त्यांचं मन नाराज होतं. त्यामुळे सगळ्या सगळ्या तुमच्या जे प्रॉब्लेम्स आहेत, जे तुमचे अडथळे आहेत, ते सगळे हा जर व्हिडिओ बघितल्यानंतर गोट करताना येणार नाहीत. तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित बघा आणि तुमचे सगळे गोट संदर्भात जे प्रॉब्लेम्स असतील ते सगळे दूर होणार आहेत. तर मी आज तुम्हाला हा रेड कलरचा ब्लाऊज आहे, ब्लाऊज पीसवर मी बत्तीस साईजचा घेतलेला आहे आणि साडेआठ इंच गळ्याची उंची घेतलेली आहे आणि गोल गळ्याला गोट कसा लावायचा हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि तुम्हाला व्यवस्थित दिसावं ह्यासाठी कॉन्ट्रास्ट मी कापड घेतलेला आहे. हा रेड कलरचा आहे आणि ह्याच्यावरती उठून दिसण्यासाठी मी व्हाईट कलरचं घेतलेलं आहे. तर तुम्ही नेहमी क्रॉस पट्ट्या कट करून घ्या. आता हे बघा, हे व्हाईट कलरच्या कापडावरती मी पाऊण इंचाच्या गळपट्ट्या तयार कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर नवीन शिकत असाल तुम्ही किंवा नवीन शिवणार असाल तर तुम्ही एक इंचाची पट्टी घेऊ शकता, कारण सुरुवातीला जर पट्टीची रुंदी कमी असेल तर गोट व्यवस्थित येणार नाही. त्यामुळे क्रॉस पट्ट्या हे कंपल्सरी लागतात. स्ट्रेट पट्टी जर कट केली तर गोट अजिबात व्यवस्थित येणार नाही. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, हे मी अशा पद्धतीने एकमेकाला क्रॉसमध्ये जोडून घेतलेले आहे. अशी मी स्ट्रेट पट्टी तयार केलेली आहे. तर एक साईडला आपण पाव इंच फोल्ड करून घेऊया. तर हे बघा, अशी साईडनं ना बारीक अशी टीप मारून घ्या. असं एकसारखी येऊ देत, कमी जास्त असं व्हायला नको, म्हणजे गोट असं व्यवस्थित आणि परफेक्ट होतं, आतनं पण फिनिशिंग छान दिसतं. आणि कुठं जरी थोडंसं कापड कमी जास्त जर झालं तुम्ही पाव इंच फोल्ड करताना तर तुम्ही ते कट करून घेऊ शकता. तर हे बघा, आता आपण गळ्याला गोट लावून घेऊयात. अशा पद्धतीनं पाव इंच अंतर घेऊन तेही अंतर पहिल्यापासून ते शेवटपर्यंत एकसारखं असू द्या. हे बघा तुम्ही, आणि गोट करताना नेहमी तुम्ही असं थोडंसं जिथं राऊंड शेप येतो तिथं थोडंसं असं काप पट्टी जी आहे ना ती खेचून घ्या, कारण काय होतं राऊंड शेपला इथं जर तुम्ही ओढून नाही घेतली पट्टी तर मग गोट उलटवण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे एकतर तिथं थोडंसं खेचून घ्या, जास्त नाही पण नकळत. आणि हे अशा पद्धतीनं शिस्तीत शिस्तीत एकसारखं अंतर ठेवून मग तुम्ही ती गळपट्टी पूर्ण करा.
आता हे बघा, हे अशा राऊंडला पूर्ण मी गळपट्टी लावून घेतलेली आहे. तर तुम्ही असे बारीक बारीक कट्स मारून घ्या त्याला, कारण मग राऊंड शेप व्यवस्थित येतो. हे कट्स मारणं गरजेचं आहे. जर तुम्ही हे मारलं नाही तर मग राऊंड शेप व्यवस्थित दिसत नाही, कुठंतरी वेडावाकडा असा दिसतो. ते दिसून ह्यासाठी तुम्ही बारीक बारीक असे थोडंसं रेषेच्या आतमध्ये, म्हणजे जिथं आपण टीप मारलेली आहे त्याच्या आतमध्ये असे कट्स मारून घ्या. आणि तर बरोबर दोन्ही ह्याच्यामध्ये जी गॅप असतो, म्हणजे आता हे पांढरं कापड आणि लाल कापडाच्या मध्ये जो गॅप असतो तिथून तुम्ही शिस्तीत शिस्तीत असं टीप मारून घ्या. घाई गोट करताना अजिबात घाई गडबड करू नका, कारण गोट हा शिस्तीत आणि व्यवस्थित आणि शांततेत करणं गरजेचं आहे, कारण पूर्ण गोटवर सगळं अवलंबून असतं. कारण बरेच कस्टमरला असं असतं की गोट खूप छान येणं गरजे यायला पाहिजे असं त्यांचा अट्टहास असतो. त्यामुळे गोट करताना तुम्ही अगदी व्यवस्थित करा आणि पाच सहा वेळा तुम्ही जर प्रॅक्टिस केला तर तुम्हाला नक्कीच अशा पद्धतीने सुंदर असा गोट तयार करायला नक्की येईल. तर हे बघा मैत्रिणींनो, किती सुंदर असा एकसारखा असा गोट आलेला आहे आणि व्यवस्थित कुठेही कमी जास्त असा आलेला नाहीये. आणि जर तुम्हाला तसं वाटलं तर तुम्ही एकदा प्रेस पण करून घेऊ शकता. असा बघा, कुठेही कमी जास्त नाही किंवा कुठं इकडं तिकडं सरकलाय असं नाहीये. या अशा पद्धतीनं जर तुम्ही व्यवस्थित कापड लावून गोट तयार केला तर गोट अगदी परफेक्ट येतो. तुम्ही अशा पद्धतीनं नक्की गोट तयार करून बघा, तुमच्या सगळ्या शंका दूर होतील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.